चाणक्य आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त जलसमृद्धी व सह्याद्री फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने बॅरिस्टर बाबासाहेब भोसले प्रशाला, कासेगाव येथे आयोजित बुद्धिबळ आणि रुबिक्स क्यूब स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तब्बल 170 विद्यार्थ्यांनी कासेगाव, उळेवाडी, उळे, गंगेवाडी, वडजी, बक्षी हिप्परगा, मुळेगाव या गावांमधून सहभाग नोंदवला. या स्पर्धांमुळे मुलांचा बौद्धिक विकास, एकाग्रता, समस्या सोडवण्याची क्षमता आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढीस लागते. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये तार्किक विचार, स्पर्धात्मक वृत्ती आणि आत्मविश्वास वाढवण्याचे हे उपक्रम उद्दिष्ट ठेवून आयोजित करण्यात आले. यावेळी PI Rahul Deshpande, Dilip Chougule, Rajesh Jagtap, Yashpal Wadkar, PSI Mahesh Ghodke, Parshuram Koli, मुख्याध्यापक रमेश शिंदे, रामप्पा चौगुले, बालाजी चौगुले, चंद्रकांत चव्हाण, प्रवीण चौगुले, विश्वजीत चौगुले, सरकार पाटील, शिक्षक, पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. सह्याद्री फाउंडेशनचे अध्यक्ष नेताजी भाऊ खंडागळे आणि जलसमृद्धीचे दत्ता डांगे यांनी या उपक्रमाचे आयोजन केले व मुलांना प्रोत्साहन दिले. या उपक्रमाबद्दल पालक आणि ग्रामस्थांनी आयोजकांचे मनःपूर्वक कौतुक केले.